दिवंगत लोकनेते विनायक मेटे यांच्या समाधीस्थळी दर्शन घेऊन डॉ. ज्योती मेटे यांनी जाहीर केली भूमिका. यापुढं पूर्णपणे राजकीय काम करणार, तर लोकसभेविषयी 29 मार्चला घेणार निर्णय. डॉ. ज्योतिताई मेटे. बीडला खासदार कैसा हो, ज्योती मेटे जैसा हो, शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी दिल्या ज्योती मेटे यांच्यासमोर घोषणा. दिवंगत लोकनेते विनायक मेटे यांच्या समाधीस्थळावर दर्शन घेऊन पत्नी तथा शिवसंग्रामच्या सर्वेसर्वा डॉ. ज्योती मेटे यांनी आपली पुढची राजकीय भूमिका जाहीर केली आहे. तर लोकसभा उमेदवारीविषयी 29 मार्चला निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. यावेळी त्या म्हणाल्या की, गेल्या अनेक दिवसांची पोकळी भरून काढण्यासाठी आता मी ठरवलं आहे. त्यामुळे मी आता यापुढे पूर्णपणे राजकीय काम करणार असल्याची भूमिका शिवसंग्रामच्या सर्वेसर्वा डॉ. ज्योती मेटे यांनी जाहीर केली आहे. त्या बीडच्या शिवसंग्राम भवन येथे मीडियाशी बोलत होत्या. या दरम्यान यावेळी ज्योती मेटे शिवसंग्राम भवन येथे आल्या असता तेव्हा कार्यकर्त्यांनी बीड का खासदार कैसा हो, ज्योतिताई मेटे जैसा हो असं म्हणत घोषणाबाजी देखील केली आहे. काय म्हणतात यावेळी ज्योतिताई मेटे, ऐकूया त्यांच्या शब्दात.
नमस्कार. मी प्रदीर्घ काळ शासकीय सेवेत कार्यरत होते आणि शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेऊन मी आता पूर्णपणे राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे. लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या दुर्दैवी अपघाती निधनानंतर सामाजिक जीवनामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी मी कार्यरत व्हावं असा सातत्याने माझ्यावरती दबाव होता. याच्यामध्ये समाजातील विविध घटक याचबरोबर शिवसंग्रामच्या पूर्ण राज्यभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची तीव्र भावना होती आणि या जनभावनेचा आणि शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे, हे मी आज सर्वांसमक्ष जाहीर करत आहे. धन्यवाद.